पुढे तुम्ही नाशिक जाणार ना या बाबांपुढे बसा देवा माझा नवर मला दारू पिऊन रोज मारतोय बघा घरात पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा बाळ काळजी करू नकोस अशी बाज काळजी करायची नाही तुझा नवरा ना ठिकाणावर येईल काम तुला वगैरे भरून देतोय आणि करा बालिकेला सुखी समाधान लिंबू संत्री मोसंबी पेरू चिकू कधी घ्या बालिकेचा नवरा माझं लग्न होऊन सात वर्ष आहे माझं मुलबार नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करावी तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालाव्या लागते पण मला <laughs> निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही <laughs> तुला अंकार देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट आहे देव प्राण शक्ती कपूर अजीत रंग परेशदावर अंग्रेज पुढी कराय सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा डिम्पल हा अंगारा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संख्या आणू नको विसरून जाऊ नको रात्रीची झोप नाही क्रिकेटचे सप्न करतून द्यायला आजाराने मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतोस हे पुढं बस असा सगळं ठीक होईल थांब असा तुला मी ताई बनवून देतो <laughs> जय सुनील गावस्कर कपिल देवा जयद सतीश तेंडुलकर अरे कुमला विनोद कावळे त्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर चिडी सावली <laughs> मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका उडून टाका खटका आणि करा माझी सुटका आता एक आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर मिलंदर दरिंदार घेत तुला अंदार बोल विस्के आता आणतोस का नंतर बाबा बोलू नको काय मी गावठी पित नाही आगे येत आहे आणि चल जा घाई घाई मागा पुढं पाहू नको वेळ नाही लावू नको सुखांनी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे बघते तुझ्या